भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी रे.
लोकमत पहिली धनगराची हजी, लोकमत पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
दरवर्षी महिला जागृती दिवस निमित्त माननीय संजूभाऊ सावकारे मंत्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रजनीताई सावकारे नेहमीप्रमाणे कार्यक्रम घेत असतात. यंदा यावर्षी बी रजनीताई यांच्या परिश्रमामुळे अ, महिला जागृती दिवसानिमित्त दिनांक नऊ तारीखला माननीय अहिल्याताई होळकर यांचा रजनीताई यांनी अ, सजीव देखाव्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती की आपल्या मुलांसोबत येणारं जे आपली पिढी आहे त्यांना इतिहासाबाबत काय घडलेलं आहे ते माहिती अ, घ्या अ, देण्यात यावी, याच्यात सर्वांना विनंती आहे की आपला पूर्ण सहपरिवारासह या कार्यक्रमात यावं हीच विनंती आहे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिमे ब्राह्मणी खातोची, कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने गाजती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.